वन मिनिट ऐका. हो, गाव बोलत राव नाही करणार, शांत बसा. दारू बंद करायची आपल्याला. इथं कोणता माईक आला, कोणी बोलायचं नाही. सांगून होतो, महिलांना दंडुकी घ्यायची. ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पिते ना, त्यांच्या बरोबर मी दांडकी घ्यायची आणि ते गरम फोडायची आजपासून.
एक वेळेस घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी PSI Bhadane साहेब यांच्याबरोबर चर्चा केली असता ते म्हटले की आम्ही त्याची दखल घेऊ, परंतु आजपर्यंत कुठल्याही दारूवाल्याचा असा कधी आम्हाला भासलं नाही की त्या ठिकाणी कुठला डिपार्टमेंटचा माणूस आला किंवा यांनी बंद केली.
शासनाची मंडळी मुळात काय करतात, पाठिंबा देत का काय, हेच आम्हाला काही कळत नाही. स्वतः प्रत्यक्ष सरपंच जाऊन त्यांनी अर्ज देऊन सुद्धा त्याच्यावर काही कारवाई केली नाही, ते सामान्य लोकांची काय करणार?
अकलापूरचा दारूवाला नाही, बाहेरचा नाही, हे बंद आणि बंद झालं पाहिजे.
की हा ठराव होत असताना तुम्ही जी कारवाई कराल ती कारवाई फक्त तात्पुरत्या स्वरूपात नको, कायमस्वरूपी ही कारवाई झाली पाहिजे. कायमस्वरूपी या ठिकाणी तुमचं वचक त्या दारूबंदीवर पाहिजे.
SP असतील, घारगाव पोलीस स्टेशन असेल, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. आणि याही पलीकडे जाऊन जरी त्यातून काय आम्हाला निर्णायक त्या ठिकाणी काही लागलं नाही तर येत्या 10 तारखेला आम्ही सर्व तरुण मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी उपोषणाला संगमनेर या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त पार पडलेल्या ग्रामसभेत दारूबंदीविषयक ठराव घेत सर्वानुमते त्यास मंजुरी देण्यात आली व संबंधित प्रशासनाला ग्रामपंचायतच्या वतीने पत्रव्यवहार करून अवैध व्यवसाय कायमस्वरूपीचे बंद करण्याची विनंती करण्यात येणार आहे. कुंभकर्णाची झोप घेत असलेल्या घारगाव पोलिसांसह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चुप्पीमुळे पठार भागात अवैध व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात बळ मिळत असून सुगीचे दिवस आले आहेत. चोऱ्या, दरोडे, मारामाऱ्या अशा घटनांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. पठारावर कुणीही या आणि पाहिजे तो अवैध व्यवसाय राजरोस सुरू करा, अशीच परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. लोकप्रतिनिधींसह कुणाचाच अंकुश प्रशासनावर अथवा अवैध व्यावसायिकांवर राहिलेला नाही. आता सध्या एकट्या अकलापूर या छोट्याशा खेडेगावात 7 व्यावसायिकांकडून राजरोस अवैध दारू विक्री केली जात आहे. या संदर्भात काही दिवसांपूर्वी सरपंच अरुण वाघ यांनी घारगाव पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना कल्पना दिली होती. मात्र पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्याने सरपंचांनीच ग्रामसभेतून उपोषणाचा आता इशारा दिलाय.
या ठिकाणी अकलापूर या ठिकाणी आज 26 जानेवारी निमित्त जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये अनेक विषय झाले आणि या विषयामध्ये एक महत्त्वाचा सगळ्यात विषय म्हणजे दारूबंदीचा हा विषय झाला. त्यामध्ये दारूबंदीविषयी या आमच्या परिसरामध्ये बरेचसे लोक कोणी हॉटेलवरती, कोणी दुकानावरती, कोणी घरात असे दारूचे अनेक व्यवसाय करतात. त्यामुळे मी एक वेळेस घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी PSI Bhadane साहेब यांच्याबरोबर चर्चा केली असता ते म्हटले की आम्ही त्याची दखल घेऊ, परंतु आजपर्यंत कुठल्याही दारूवाल्याचा असा कधी आम्हाला भासलं नाही की त्या ठिकाणी कुठला डिपार्टमेंटचा माणूस आला किंवा यांनी बंद केली. तरी या ठिकाणी बरीचशी आदिवासी वस्ती आहे आणि त्यामुळे बरीचशी व्यसनाच्या आहारी जाऊन गोरगरीब जनतेला त्याचा बराचसा तोटा झालेला आहे. आणि या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आमच्या येलकोबाडीच्या 2 मोटरसायकली चोरी गेल्या. आज तागायत त्या 2 मोटरसायकलचा सुद्धा या ठिकाणी कुठं सुगावा किंवा तपास झालेला नाही. तरी प्रशासनाने किंवा पोलीस स्टेशननी या दारूवाल्यांचा बंदोबस्त करून ती बंद करण्यात यावा, अन्यथा आमचे ग्रामपंचायतचे सदस्य असतील किंवा ग्रामस्थ असतील, आम्ही सगळे तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसू, असं मी या 26 जानेवारी निमित्त बोलू इच्छितो आणि थांबतो.
सामाजिक कार्यकर्ते अशोक वाघ यांच्यासह इतरही तरुणांनी दारूबंदीविषयी आवाज उठवत घारगाव पोलिसांबद्दल नाराजगी व्यक्त केली आहे व पोलिसांनी जर अवैध व्यवसाय बंद केले नाही तर तरुण वर्ग एकत्रित येऊन आम्ही अवैध व्यावसायिकांसह दारू विक्रीला लगाम लावू असे यावेळी तरुणांनी खडसावून सांगितले.
गावामध्ये 26 जानेवारीची ग्रामसभा झाली आणि गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दारूचा व्यवसाय अवैधरित्या चालू आहे. बाहेरील गावचे लोक दारू आणून या ठिकाणी विकतात आणि गावचा तरुण वर्ग त्याच्या व्यसनाधीन झालेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण आमच्या गावची आबावडी असेल, मुंजवडी असेल, शेळकेवाडी असेल, अकलापूर असेल, येलकोपाडी असेल, येथील सर्व तरुण आणि माता भगिनी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन या ठिकाणी एकमुखाने आम्ही ग्रामसभेमध्ये दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर केला. आणि या विभागाचे पोलीस निरीक्षक साहेब असतील, उपविभागीय अधिकारी संगमनेरचे असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि कलेक्टर साहेब यांना ह्या दारूबंदी संदर्भातले ग्रामसभेचा ठराव आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील, सरपंच साहेब असतील, ते या ठिकाणी
देणार आहेत. आणि जर दारूबंदी नाही झाली तर आम्ही दंडुके मोर्चा काढून सर्व महिला आणि सर्व तरुण वर्ग, ग्रामस्थ हे दारूची ड्रम उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो की आपण जागे व्हा आणि हे तीर्थक्षेत्र आहे स्वामी दत्तप्रभूंचं, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे दारू अवैधरीत्या व्यवसाय झाले नाही पाहिजे. आणि आपण दखल नाही घेतली तर आम्ही ते ड्रम दारूची फोडल्याशिवाय राहणार नाही. हेच काही कळून नाही राहिलं, पोलीस प्रशासन लक्ष देते का नाही, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या दारू विक्री चालू आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे त्यांच्या मागे, दारू विक्रेत्यांमागे, तेच कळून नाही राहिलं. म्हणून तर आम्ही या ठिकाणी दारूबंदीसाठी उठाव केलेला आहे.
ग्रामसभेमध्ये महिला वर्ग आणि तरुण वर्ग यांनी दारूबंदी जो तो विषय घेतलाय तो एक तर सर्वांच्या फायद्याचा आहे. कारण शासनाची मंडळी मुळात काय करतात, पाठिंबा देत का काय हेच आम्हाला काही कळत नाही. स्वतः प्रत्यक्ष सरपंच जाऊन त्यांनी अर्ज देऊन सुद्धा त्याच्यावर काही कारवाई केली नाही, ते सामान्य लोकांची काय करणार? तर आमचं त्यांना एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही कारवाई केली तरच ह्या चोऱ्या थांबतील, दारू थांबल. तुम्ही जर त्यांना पाठीशी घालायचं असेल तर काहीच थांबणार नाही आणि समाजात एक तेढ निर्माण होईल. कुठं मारामाऱ्या होणं, कुठं काय दारू पिऊन पडणं हे जास्त प्रमाण वाढत चाललंय. तरुण त्या मागे भरपटत चाललाय. ही तरुण पिढी जर भरपटली तर पुढे या गावचा विकास काय होणार, गाव चालणार कसं, याचा शासनाने मनोमन विचार करावा. नाही तर आम्हाला उत्तर द्या, आम्ही उपोषण बसायला तयार आहे.
ग्रामसभेमध्ये जो काही दारूबंदीचा ठराव झाला त्या ठरावाला मी प्रशासनाला एकच विनंती करतो की हा ठराव होत असताना तुम्ही जी कारवाई कराल ती कारवाई फक्त तात्पुरत्या स्वरूपात नको, कायमस्वरूपी ही कारवाई झाली पाहिजे. कायमस्वरूपी या ठिकाणी तुमचं वचक त्या दारूबंदीवर पाहिजे, अशी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
आज खरं तर गेली 2 महिन्यापासून आमच्या परिसरामध्ये अवैध धंदे फार मोठ्या जोरात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. याच्या विरोधात खरं तर आम्ही आज ग्रामसभेच्या निमित्तानं बरेचसे तरुण मंडळी या ग्रामसभेमध्ये या ठिकाणी उपस्थित झाले होते. तरुण मंडळींना खऱ्या अर्थानं ही ग्रामसभा या ठिकाणी म्हणजे दारूबंदीच्या विरोधामध्ये या ठिकाणी हातात घेतलेला आहे. खरं तर प्रशासन याविषयी काय करतंय आम्हाला ही फार मोठी शंका आहे की गेली 2 महिने या ठिकाणी दारू दिवसा डावळ्या त्या ठिकाणी चालू आहे आणि ह्या दारूमुळे अनेक परिणाम खरं तर पाहायला मिळतात. हे अवैध धंद्यामधनं खरं तर हे अवैध धंद्यानंतर दारू ही लोक पितात आणि त्यामधून ते थोडे उत्तेजनार्थ चोऱ्या होतात, अनेक अत्याचार होतात. ह्या प्रकार खरं तर या माध्यमातून घडत असतो. प्रशासन याविषयी बऱ्याच वेळा त्या ठिकाणी प्रशासनाशी संपर्क केला असता ते कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये दिसत नाही. आम्हाला ही शंका आहे की खरोखर ही मंडळी कशाचे लागे बांधे त्यांचे नेमकी कुठेतरी धागेदोरे जुळतात की काय. आमची खरं तर मोठी आश्रमशाळा आहे, पठार भागामध्ये मोठी आश्रमशाळा अकलापूर या ठिकाणी आहे आणि अकलापूर आश्रमशाळेच्या गेटपाशी दारू विक्री होते. अनेक वेळा आम्ही प्रशासनाला या संदर्भात सूचना देखील केल्या, त्यांना त्यांच्या निदर्शनास देखील ही बाब आणून दिली, परंतु त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी ठोस कारवाई त्या ठिकाणी दिसली नाही. आज या ग्रामसभेच्या निमित्तानं सर्व तरुण मंडळी या ठिकाणी एकत्र आली आणि सर्व ग्रामस्थ एकत्र आली. सर्वांनी एकच विषय घेतलाय की फक्त परिसरातील असणारे सर्व अवैध धंदे, दारू विक्री असणारी अवैध दारू विक्री ही पूर्णतः बंद झाली पाहिजे. ती जर बंद झाली नाही, आम्ही सर्वांना या ठिकाणी पत्रव्यवहार ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामसभेचा ठराव त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पत्र त्या ठिकाणी देणार आहोत. SP असतील, गारगाव पोलीस स्टेशन असेल, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. आणि याही पलीकडे जाऊन जरी त्यातून काय आम्हाला निर्णायक त्या ठिकाणी काही लागलं नाही तर येत्या 10 तारखेला आम्ही सर्व तरुण मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी उपोषणाला संगमनेर या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत, असा निर्वाणीचा इशारा खरं तर मी प्रशासनाला देतोय. माझी विनंती आहे प्रशासनाला, खरं तर चोऱ्या माऱ्या असतील, काही मंडळींचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अशा सर्व मंडळींना खरं तर वाचवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ठोस पावलं उचला, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका, जेणेकरून त्याचा विपरीत परिणाम पुन्हा काही वेगळा या ठिकाणी व्हायला नको, अशा प्रकारची खरं तर सूचना वजा विनंती मी या ठिकाणी प्रशासनाला करतो. खरं तर घारगाव डिपार्टमेंट या निमित्तानं मी एकच सांगेन की घारगाव डिपार्टमेंट तरी करताय काय की त्यांना चोऱ्यांचं देखील त्या ठिकाणी सुगावा कुठं लागत नाही. पाठीमागं बऱ्याचशा मोटरी, शेतकऱ्यांच्या मोटरी गेल्या असतील, वायरी गेल्या, त्याचा देखील कुठं त्यांनी चोर पकडले, त्यांना काहीतरी हे केलं, अशा प्रकारचा कुठंही त्या ठिकाणी दिसलं नाही. आता आंबी या ठिकाणी खरं तर मोठा दरोडा झाला, मोठी चोरी त्या ठिकाणी झाली, ते सुद्धा चोर खरं तर त्यांना अजून सापडत नाही. आमच्या अकलापूर दत्त मंदिराच्या ठिकाणी 3-4 वेळा चोऱ्या झाल्या, दानपेटी बऱ्याच वेळा फोडली, खरं तर ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कुणालाही आम्हाला असं पाहायला नाही मिळालं की या माणसाने दानपेटी फोडलेली. नांदूर खंदरमाळ त्या ठिकाणी सुद्धा पाठीमागं डिझेल चोरी झाली. म्हणजे हे चोर एवढे राजरोसपणे करतात तरी कसे? खरं तर प्रशासनाचा जर वचक त्या ठिकाणी, घारगाव पोलीस स्टेशनचा जर वचक त्या ठिकाणी असेल तर अशा प्रकारच्या चोऱ्या नक्कीच त्या ठिकाणी होणार नाही. मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो की आपण खरं तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आपण या गोष्टीकडे गांभीर्याने घ्या, अन्यथा सर्व ग्रामस्थ संपूर्ण पठारभाग एक ना एक दिवस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हा समोर उभा असणारा सर्व तरुण वर्ग, त्याच्यामध्ये आंबवडी असेल, मुंजेवाडी असेल, अकलापूर असेल, येरकोवाडी असेल, शेळकेवाडी असेल, बोरबाडी असेल, सगळ्या वाड्या वस्त्या असतील, या तरुणांनी घेतलेला विषय इतका महत्वाचा आहे आणि त्याचं सगळ्यांनी संगोपन करायचंय. मग महिला आणि तरुण वर्ग
आपल्याकडं ग्रामपंचायतची बॉडी असेल, अगदी आपल्या सरपंचाने सांगितलं मी 100% तुमच्या बरोबर आहे आणि राहावाच लागेल. आणि सरपंचाने याच्या पाठीमागे निर्णय घेतला होता ग्रामपंचायतमध्ये का मी या गावचा सरपंच आहे या नात्याने नाही, मी एक ज्येष्ठ नागरिक आहे या नात्याने लागणारी सगळी यंत्रणा मी हजर करतो, पण मी एकटा नव्हे, सगळ्या तरुणांनी दादांच्या मागे उभं राहायचंय. आपले पाटील असतील, सरपंच असतील, गणेश भाऊ असतील, आणि कोणी म्हणत नाही घरचा दारू, अकलापूरचा दारूवाला नाही, बाहेरचा नाही, हे बंद आणि बंद झालं पाहिजे. एवढे बोलून मी माझ्या भाषेत थांबवतो. रामकृष्ण हरी.
तर यावेळी महिला, ग्रामस्थ, तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, अकलापूर.
जे या बाबतीत पुढाकार घेतील, म्हणजे त्या ठिकाणी याच्या अगोदर कोणी हे बंद करण्यासाठी काय केलंय काय नाही केलं याच्यापाशी काही घेणं देणं, परंतु याची प्रत आम्हाला तात्काळ द्या. म्हणजे सांगतो दादा, तोच मुद्दा सांगतोय. याच्या प्रती कदाचित 3-4 लागणारे, त्या प्रती सर्व तुम्ही देण्याचं ग्रामपंचायतीमार्फत काम करा. म्हणजे ग्रामसभेच्या निमित्तानं. याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, जर कोण हप्ता घेत असेल, कोण काय करीत असेल, याच्यापाशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्या परिसरातले बऱ्याच जणांचे संसार आता उद्ध्वस्त व्हायला लागले. म्हणजे 6 वाजता, 7 वाजता किंवा सकाळी 8 वाजता माणूस घरातून बाहेर निघतो, मी जरा 12 देऊन येतो म्हणतो, आणि तो कसा घरी येतो हे प्रत्येकाला माहिती आहे. संध्याकाळी किंवा गावात येत असताना म्हणतो तंबाखूची पुडी घेऊन येतो, आणि तंबाखूची पुडी आणायला जात असताना तो 10 मिनिटात त्या ठिकाणी जाऊन येतोय. म्हणजे कोणावरही दोष नाही, परंतु परिसरात आबळवाडी असेल, शेळकेवाडी असेल, इथे गाडवलुळी असेल, येलपकवाडी असेल, परिसरातले असणारे सगळे अवैध धंदे, म्हणजे एक कोणाचा बंद करायचा हा उद्देश कोणाचाच नाही, परंतु हे सगळे बंद जर नाही झाले तर येत्या 10 तारखेला आम्हाला ग्रामपंचायती समोर उपोषणाला बसण्याची भाऊसाहेब तुम्ही ह्या ग्रामसभेच्या निमित्तानं ती एक परमिशन देऊन टाका. ग्रामपंचायती समोर आम्ही उपोषणाला बसू, तुम्ही आम्हाला इथं बसून नाही दिलं म्हणजे आम्ही सर्वांनी जे जे याच्यामध्ये येतील त्या सर्वांनी तर संगमनेरला तहसील कार्यालयासमोर 10 तारखेला आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ज्यांना यायचंय त्यांनी या, ज्यांना सामील व्हायचंय त्यांनी सामील व्हा, परंतु जोपर्यंत अवैध धंदे बंद होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. अशा प्रकारचा निर्णय खऱ्या अर्थानं ग्रामसभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण तो मंजूर करावा अशी मी विनंती करतो.
खरं म्हणजे आपली ही जी ग्रामसभा आहे, या ग्रामसभेला खरं म्हणजे बरीचशी तरुण मंडळी जमलेत आणि ग्रामसभेला खरं म्हणजे प्रत्येक ग्रामसभेला जमलं पाहिजे.
आता हे अर्ज आलेत का दीपक आणि अमोलचा? खरं म्हणजे याला परमिशनची ग्रामपंचायतची गरजच नाही, तुम्हाला सांगतो. हा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, आता जो आपला दारूबंदीचा जो ठराव झाला त्याला तर आपल्या सगळ्यांचं अनुमोदन राहीलच. पण याच्या अगोदर मी सांगतो की याच्या अगोदर मी एक पत्र घेऊन आपल्या पोलीस स्टेशनला गेलो. म्हणजे विषय सांगतो बरं का, मी पोलीस स्टेशनला गेलो, PSI ला दिलं. मी ओपन सांगतो, कोणी टेप करून त्या PSI ला जाऊन दाखवा माझे. PSI नी बेल वाजवली, एक हवालदाराला बोलावलं. हे सरपंचाचं दारूच्या बद्दल काय म्हणणं आहे ऐकून घ्या सांगितलं. एक हवालदाराने मला बाजूला नेलं, सांगा म्हणले कुठं कुठे आहे तुमचं दारूची दुकान? मी म्हणलं सुरुवात घ्या, आमचं गाडवलेला एक आहे, दुसरं अकलापूरला आहे, म्हणलं तिसरं नवीन धाबा झालाय, म्हणलं मला काय ते नाव आठवाना. तो हवालदार बनतो जय मल्हार धाबा, बरं का. त्याच्यानंतर मी बोलायच्या अगोदर तो म्हणतो तसं तुम्ही पुढे गेले का ठाकरवाडीच्या रस्त्याने एक वाण्याचं दुकान आहे किराणा मालाचं, त्याच्यात आहे. पुढे आवाळवाडीला गेलं का, म्हणलं सांगतच काय ना तुम्हाला हे माहिती आहे सगळं, तर हे बंद झालं पाहिजे. हा ते आम्ही बंद करतो, परंतु आज तागाय त्याच्यावरती काही उपाय झाला नाही. मला काय वाटलं नाही कोणी हवालदार किंवा PSI कोणी आलेलं. दुसरा मुद्दा, आता अशोक वाघ यांनी काय सांगितलं की आम्ही इथं उपोषणाला बसू. इथं उपोषणाला बसून उपयोग नाही, उपोषणाला तुमच्या बरोबर बसायला मी येतो, त्याला तहसीलला बसावं लागेल. ग्रामपंचायतचा काय त्यांना पाठिंबा आहे असं नाही, मग ग्रामपंचायतचा पाठिंबा आहे मग ग्रामपंचायत पशी तुम्ही बसणार उपोषणाला आणि मग ते बंद झालं पाहिजे. 100% तुम्ही किती वाजता कधी बी मला निम्या रात्रीचा फोन करा, कोणत्याही हातभट्टीच्या कुठे त्याला बंद करायला, त्याला ग्रामपंचायतचा आणि माझा पूर्ण पाठिंबा असेल. त्याच्यामुळे असं त्यांना कोणी पाठीशी, मुळात मी जिथं जिथं त्याचा हातपट्टे दारू वाटे त्या ठिकाण कमी वाकडा सुद्धा पाहत नाही, सरळ निघून जातोय. त्याच्यामुळे याला ग्रामपंचायतचा कुठलाही पाठिंबा नाहीये. सगळ्यांचं एकमताने हे बंद झालं पाहिजे या मताचा आहे मी. याच्यासाठी आता भाऊसाहेबांना सांगितल्याप्रमाणे त्या त्या पद्धतीने आपण SP असेल किंवा PSI असेल, तहसीलदार असेल यांना पत्र देऊ आणि त्याच्यातही न थांबल्यास आपण 100% उपोषणासाठी चला, त्याला सगळ्यांचा पाठिंबा राहील. कारण माग मी सांगतो, एक पहिल्या बॉडीमध्ये एक इथं आपल्याकडं अंगणवाडीचं काम चालू झालं, त्या ठेकेदाराने काम चालूच नाही केलं. त्यासाठी उपोषण जेव्हा केलं तेव्हा ते फायनल झालं. परंतु उपोषण करताना मी हनुमान डोंगरे असेल, बाळूगारे असतील आणि आम्ही उपोषणाला गेलो तर आमच्यात काय सदस्य म्हणलं कुठे जाता यांच्याबरोबर उपोषणाला. तर पार्टी किंवा इलेक्शन तो भाग वेगळा असतो, परंतु सार्वजनिक कामासाठी हा करतोय म्हणून आपण मुद्दाम जायचं नाही, असा मुद्दा कोणी कृपया करू नये. गावाचा त्याच्यामध्ये विकासाचं काम असेल तर त्याला तो कोण काम करतो याच्यापेक्षा त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे हा दारू बंदचा ठराव या ठिकाणी आज मंजूर करण्यात येत आहे. पुढील कारवाई काय असेल ते आपली सर्व मिळून करू, एवढंच मी सांगतो.
दुर्दैवी घटना आहे की आपल्या गावामध्ये पूर्वी खूप चांगले दिवस होते, परंतु आता जे बाहेरचेच गावचे येऊन आपल्या बोकांडी बसलेत. इथं जय मल्हार झाले ते पण बाहेरचेच गावचे, इकडं पण जागले वस्ती तिथं पण बाहेरचेच गावचे, इथं महत्वमुळे तो सुद्धा दारू पाळतो. म्हणजे प्रत्यक्ष माझं प्रामाणिकपणे मत आहे. 1 मिनिट ऐका, ओ गाव बोलून ते राव नाही करणार, शांत बसा. 1 मिनिट बोलून देणार नाही, बोलायचं पण नाही. दत्त देवस्थान इथं स्वयंभू खोटं बोलता ज्या आणि जे इथून पुढे सांगून ठेवतो, जे दारू पाडतात ना, हा ऐक हा बोल, हा बोल, 2 मिनिटं, 2 मिनिट थांब, नंतर सांग, तुला बोलायचं बोल. 1 मिनिट. दारू बंद करायची आपल्याला. इथं कोणता माईक आला नाही, कोणत्या पुचडीच्या नाही ना, कोणी बोलायचं नाही. सांगून ठेवतोय, महिलांना दंडुकी घ्यायची, ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पिते ना त्यांच्या बरोबर मी दांडकी घ्यायची आणि ते डरम फोडायची. आजपासून मी इथं इंदिरानगरच्या सर्व ग्रामस्थांचं आभार मानतो, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. प्रथम दारू बंद केली असेल इंदिरानगरच्या माणसांनी. हा, आणि आज हे बाहेरच्या गावची चुतमारीची याच्यात दारू पाणी आहे आणि आपल्या लोकांनी बसायचं, आपल्याच पोराला ठोकले. त्या दिवशी दिनेश कापसे सरपंच मामा, त्या दिवशी दिनेश कापसे ठोकला त्या मोटरसायकलीवर, पाडलं, त्याचा पाय तुटलाय, पायाला जखम झाली, टाके पडले. हा, हे बोकांडी घ्यायची नाही. माझं मत आहे भाऊसाहेब, एक PI ला घारगावला, एक उपविभाग आहे संगमनेर, परत प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, दोन्ही विभाग आपले लामटे साहेब असतील, खताळ साहेब असतील आणि पोलीस अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब यांना पण द्या. यांच्या मुख्य आवडल्याशिवाय गावचा विकास होणार नाही, काय होणार नाही. यांच्या भाईगिरीला घाबरायचं नाही. जे तरुण वर्ग आणि माता भगिनी करतील ना, तो गावातला कोणताच पट्ट्या करणार नाही, सांगतो, पार करणार नाही. माझं मत आता चला त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांना त्यांच्या जिथं जिथं दारूची दुकान आहे ना तिथं सांगू, तुम्हाला दारू बंद करता येत असेल तर आम्हाला दंडुकी घेऊन तुमची धर्म फोडावं लागतील तरी दारू बंद होईल. नाहीतर अशा किती ग्रामसभा झाल्या तरी दारू बंद होणार आहे. कायदा सुव्यवस्था आहे ना, आपण हातात घेऊ, कोण काय करते बघू. हे बोलतो आणि थांबतो.
त्याला योग्य असा वाव भेटला. भाऊसाहेब उपोषण झालं सगळं करणारे, पण तरी हे बंद नाही झाले तर अक्षरशः गुन्हे झाले तरी चालते, पण जाऊन हे फोडलं जाईल. सगळं होतंय, सगळं आज एक उद्या जे त्याच्या कामाला जातोय, सगळं काही होईल. अमोल शेठ तुम्ही हे काम हाती घेतले.
आता दोन आमदार तुमच्याकडे, तुम्हाला काय ताकद लावायची ती लावा, पण अकलापूर हा विषय बंद करा. आणि नसेल बनवायचा तर जे पण लायसन मागून बाहेरचं नाही त्याला परमिशन देऊन टाका. हा नाही नाही, सगळं रिसर बंद करा पहिले बसून. आणि येत्या शिवजयंतीच्या आत हा धंदा काळा धंदा बंद झाला पाहिजे. नाही नाही, पेणारी पेणारी कुठे पेणारी हे अकलापूरमध्ये झालं पाहिजे. आता दुसरा विषय असा का गेले 3 वर्ष झाले भाऊसाहेब तुम्हाला वारंवार मी अर्ज दिले ग्रामसभेत भरतो. ग्रामपंचायत विरुद्ध अर्ज मी तुम्हाला 3 अर्ज माझ्या आतापर्यंत पोहोचलेले, त्याच्यावर काय प्रोसेस झाली ग्रामपंचायत विभक्तीची? नाही नाही, ही काळाची गरज आहे, ग्रामपंचायत विभक्त झाली पाहिजे. मौजेचे 2-3 गावं मौजे आहेत, त्यांची मौजे ग्रामपंचायत विभक्त करून घ्या. तो अर्ज पुढच्या ग्रामसभेत त्याचं काय झालं ते तुम्ही वारंवार सांगा. हा सांगा.